हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to new another video. तर आज खूप दिवसांनंतर व्लॉग म्हणजे करणार आहे मी. तर काय झालेलं मध्ये, मयू पण बरा नव्हता. मयूला हे बघा, मयूला काय झालं मयूला पिल्लू? अच्छा, कार पहिले काय असो की नसो त्याच्या गाड्या बघायच्या. तर त्याला ही रिमोट कार आणली आहे नवीन, तर दाखवते. एवढ्या गाड्या आहेत तरी पण त्याला कमीच आहेत. आणि मयूला बरं नव्हतं तर मयूला कांजण्या आल्या होत्या. दाखव मग पिलू, अजून मयूला फ्रेश करायचंय. तर मी आवरले देवपूजा. आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे, तर आज आपण देवपूजा वगैरे करणार आहे. मी कशी देवपूजा करते ते पण दाखवणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आणि मयूची कार. तर चला, मयूला आता लिंबाचं पाण्याचं काढा वगैरे करून थोडंसं आंघोळ नाही, आजचे दिवस त्याला पुसूनच घेणार आहे. काय नकोय तुला? लिंबाचा पाला नकोय त्याला असं बोलतोय. तर ठीक आहे, चला आता आपण देवपूजा वगैरे पण करूयात.
तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातला आज पहिला गुरुवार आहे आणि आपण पूजा करून घेणार आहोत. त्यासाठी आपण पहिला दिवा लावून घेणार आहोत. तर दिवा म्हणजेच अग्नीला साक्ष ठेवूनच आपण कुठलीही पूजा करायची असते. त्यासाठी आपण प्रथम दिवा लावून घेतलेला आहे. त्यानंतर या पाटावरती एक स्वच्छ धुतलेला कपडा आपण अंथरून घेणार आहोत. आणि लाल कलरचा कपडा शक्यतो म्हणजे असावा, देवासाठी हा कलर चांगला मानला जातो. तर आपण एक कपडा अंथरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण रांगोळी काढून घेणार आहोत छोटीशी. आणि रांगोळी आणि दिवा हे पाहिजेच, कोणतीही पूजा असू द्या. तर रांगोळी पण काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण एक कलश घेतलेला आहे. कलशावरती स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं घातलेलं आहे. आणि माझ्याकडे विड्याची पाने नव्हती, तर त्यामुळे मी हे बघा आंब्याची पाने होती, तर त्यानेच मी कलशामध्ये आंब्याची पानेच ठेवली होती. आणि चालतं, असं काही नाही की विड्याचीच पाने पाहिजे. जर नसतील तर तुम्ही अशोकाची पाने देखील कलशामध्ये ठेवू शकता. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण तांदळाची आरस घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती तो कलश ठेवणार आहोत. तर अजून एक छोटीशी आरस घातली आहे, ती गणपती बाप्पासाठी आहे. गणपतीची देखील आपण स्थापना करणार आहोत. आणि म्हणजे गणपती बाप्पाला खूप महत्त्व आहे, तर गणपतीची देखील स्थापना करायची आहे. आणि अशा पद्धतीने मी कलशामध्ये एक कपडा ठेवून, म्हणजे ब्लाऊजचाच पीस आहे आणि त्याची मी साडी घालून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ती साडी घातलेली आहे. तुमच्याकडे मुखवटा नसेल देवीचा तरीही काही हरकत नाही. आपण फक्त नारळ जरी ठेवलं तरीही चालतं. आपल्या मनात जर श्रद्धा चांगली असेल ना, तर म्हणजे खूपच आपण कशीही पूजा केली ना तरीही त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटतं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पा देखील विराजमान केलेले आहेत आणि त्यांची पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण जी लक्ष्मी माता बसवली आहे, तर त्यांना आपण मंगळसूत्र घालून घेणार आहोत. तर हे जे सौभाग्याचं लेणं असतं म्हणजे मंगळसूत्र वगैरे, तर ते ठेवायचं म्हणजे शक्यतो. आणि आपण जी ओटी वगैरे भरतो त्याच्यामध्ये देखील आपण सर्व ठेवायचं असतं हे.
तर अशा पद्धतीने आपण मंगळसूत्र घातलं आहे आणि हळदी कुंकू देखील वाहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण सर्व जे पुस्तक असतं ते पुस्तकामध्ये कथा असते, ती कथा वाचायची असते आणि म्हणजे सर्व घरामध्ये धन संपत्ती समृद्धी सर्व येण्यासाठी आपण ही पूजा करत असतो. तर अशा पद्धतीने फळांचा नैवेद्य दाखवला आहे. तुमच्याकडे 5 फळं असतील तर 5 दाखवा, एक असेल तर एक ठेवा. तर माझ्याकडे हे 2 फ्रूट्स होते म्हणून मी 2 ठेवलेत. तर असं काही नाही आहे की 5च पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण फळं देखील ठेवून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे कापसाचे जे वस्त्र आहे ते वस्त्र आपण ठेवून घेणार आहोत माता लक्ष्मी देवीला. आणि त्याच्यानंतर गणपतीला देखील मी एक वस्त्र बनवलं आहे, ते गणपतीला देखील ठेवून घेतलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे त्या वस्त्राला. आणि हे बघा, मी अशी पूजा केली तर कशी वाटते पूजा. त्याच्यानंतर मी मयूसाठी हा काढा बनवला आहे पुसून घेण्यासाठी.
तर हे बघा, आता मयू फ्रेश पण झालेला आहे, बराच वेळ झाला आता फ्रेश होऊन. आता दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि आता मयू झोपी झोपी करणार आहे. काय करणार मयू, झोपणार ना आता?
झोपणार नाही.
नाही बोलते, झोपणार नाही, झोपणार आहे आता. मयूला झोपी लावणार आहे आम्ही.
झोपी नाही.
का थोडा वेळ झोपायचं असतं पिल्लू.
झोपायचं नाही.
तर ठीक आहे. आणि आता आपण शॉपिंग पण केलेली आहे. मिशोवरून एक पर्स घेतली आहे आणि स्नॅपडीलवरून पण एक साडी घेतली, तर ती पण मी तुम्हाला दाखवते व्लॉगमध्ये.
तर ही एक पर्स मी मिशोवरून घेतली आहे, ओपन करून ठेवली होती आणि मला ही पर्स खूपच आवडली. 254 प्राईज होती या पर्सची आणि खूपच छान आहे. म्हणजे सर्वात मेन काय आहे की मला ना पर्सवरती असे जे ब्रँड नेम वगैरे असतात ना ते अजिबात आवडत नाहीत आणि या पर्सवरती काहीच असं नाव वगैरे नाही आहे, खूप छान आहे. आणि आतमध्ये असे हे बघा दोन म्हणजे दोन कप्पे आहेत. तर एक बॉटल वगैरे म्हणजे मयूला कुठं घेऊन जायचं असेल तर छोट्या मुलं असेल की असं काय होतं ना, पर्स थोडीशी कम्फर्टेबलच पाहिजे असते. एक बॉटल वगैरे, त्यांचा एखादा ड्रेस वगैरे नाही का बसला पाहिजे त्याच्यासाठी. तर ही पर्स मला खूप आवडली आणि याचा हा बेल्ट पण खूप सुंदर आहे. ॲक्च्युली असे हा एक बेल्ट आहे आणि हा एक मोठा बेल्ट पण आहे. तर ही घेतली आहे मी मिशोवरून, मस्त आहे. याचं लेदर पण खूप छान येते. आणि त्याच्यानंतर आणि ही सिफॉनची साडी आहे, ही मी स्नॅपडीलवरून घेतली आहे. 499 प्राईज होती याची. तर खूप सुंदर, म्हणजे एवढी छान चमक वगैरे आहे ना या कपड्याला आणि एवढा सिल्क कपडा सिफॉन आहे ना, तर खूपच छान आहे. तर घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसेल ही साडी आणि मला आवडली ही. तर मी ही स्नॅपडीलवरून घेतली होती 499ला, मस्त आली एकदम.
त्याच्यानंतर ही एक बांधणीची साडी मला खूप दिवस झाले म्हणजे मला घ्यायचीच होती. तर आत्ता बहिणीकडे जेव्हा मी पुण्याला गेले होते तर तेव्हा मला तिने ही साडी घेतली आणि I think तिने फ्लिपकार्टवरून ऑर्डर केली होती ही. तर याची प्राईस पण 700 I think हां. तर ही पण खूप छान आहे साडी. तर आता तिचा कपडा वगैरे पण मस्त आहे, पण एकच डाऊट आहे की ही वॉश केल्यानंतर पण एवढं सहजसहजी याची प्रिंट वगैरे नाही जाणार असं वाटते. तर खूप छान आहे. तर हे बघा, एवढीच मी शॉपिंग केली आहे एवढ्यात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.